CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जवाहरनगर पोलिसांनी 4 लूटमार करणाऱ्या आरोपींना केली अटक. भंडारा पोलीस स्टेशन जवाहरनगर अंतर्गत फर्यादी रोहित अर्जुन गोमासे, राहणार विहीरगाव आणि त्यांचे 2 सहकारी आयसर ट्रकने नागपूरकडे जात असताना लघुशंकेकरिता पिपरी फाटा येथे थांबले. यात नमूद 4 आरोपी त्यांनी त्या ठिकाणी मोटरसायकलांनी येऊन चाकूचा धाक दाखवून तिघांपैकी दोघांना थापड बुक्क्यांनी मारहाण करून मोटरसायकलवर बसवून टेकडीकडे घेऊन गेले आणि त्यांच्या खिशातून नगदी 200 रुपये, 2 मोबाईल आणि फोनपेद्वारे 23,000 रुपये असा एकूण 53,250,000 रुपयांचा मुद्देमाल जबरदस्तीने हिसकावून त्यांना मारहाण करून सोडून दिले. सदरची गुन्ह्याची माहिती जवाहरनगर पोलीस स्टेशनला मिळताच पोलीस पथकद्वारे आरोपीचा शोध घेऊन सदर गुन्ह्यात समाविष्ट असलेले 4 आरोपी तेजस सुनील घोडीचोर राहणार आंबेडकर वाड गणेशपूर, सागर देवानंद भुरे राहणार आंबेडकर वाड गणेशपूर, तेजस दादाराव बडवाईक राहणार गांधीवाड गणेशपूर आणि चौथा आरोपी मोहित विष्णू मडामे राहणार आंबेडकर वाड गणेशपूर या आरोपींना ताब्यात घेतले आणि गुन्ह्यात आरोपींनी हिसकावून घेतलेला माल पूर्ण जप्त करण्यात आला. अपराध क्रमांक 199/2025 कलम 309, 115 2, 351, 351 3 BNS अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक भंडारा श्री नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक श्री ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र बोरकर, पोलीस उपनिरीक्षक राठोड, पोलीस हवालदार गजभिये, पोलीस हवालदार वरखेडे, पोलीस नाईक लोकेश, पोलीस अंमलदार नितीन, पोलीस अंमलदार गायधणे, पोलीस अंमलदार राहुल, चालक पोलीस हवालदार धुर्वे, जवाहरनगर पोलीस स्टेशनचे स्टाफनी यशस्वीरित्या पार पडले. पुढील तपास जवाहरनगर पोलीस स्टेशन हे करीत आहेत. CT India News साठी भंडारा जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.